सर्वप्रथम सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, समाधानी, आनंदी असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. या ताई बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहे. ताईंनी नाव सांगण्यासाठी मनाई केली आहे. खरंच खूप सुंदर अशी प्रचिती या ताईंना स्वामींनी दिली आहे. हा अनुभव खरंच ऐकण्यासारखा आहे. जर आपण स्वामींची सेवा करत असेल ना आणि आपल्याला काही प्रचिती अनुभव येत नसेल तर हा अनुभव नक्की शेवटपर्यंत बघावा. ताईंचा संघर्ष, ताईंचा स्वामीवरचा विश्वास हा किती दृढ होता आणि स्वामींनी या विश्वासालाच कसे फळ दिले. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी अशक्य गोष्टी खरंच शक्य करत असतात. या अनुभवातून आपल्याला हेच शिकण्यासारखे आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन, गुरुमाऊलींना देखील त्रिवार वंदन करून आज मी माझा अनुभव येथे शेअर करत आहे. खूप दिवसांची इच्छा होती अनुभव सांगावा, पण कुठे सांगावा, काय सांगावा काही एक माहीत नव्हतं. जे कोणी भेटल मी त्याला माझा अनुभव सांगायची आणि त्याने देखील स्वामी सेवा करावी. माझे जीवन जसे स्वामी सेवेने सुखमय झाले तसेच त्याचे व्हावे अशीच मनामध्ये कायम इच्छा असते. त्यामुळे मी इथे व्हिडिओ बघितले आणि मला इथे नंबर मिळाला आणि लगेच मी ठरवलं की मला माझा अनुभव इथे शेअर करायचा आहे. स्वामी भक्तांनो, हा अनुभव सांगितल्याने खरंच खूप मनाला शांती मिळते आणि छान वाटतं. महाराजांची जी काही प्रचिती आपल्याला आली आहे ती कधीच लपवून ठेवली नाही पाहिजे, कारण आपण जेव्हा दुसऱ्याला सांगतो त्यावेळेस महाराजांविषयी त्याची श्रद्धा, विश्वास हा वाढत असतो. माझे जीवनात देखील असंच झालं आहे. मी स्वामी सेवेत देखील याच प्रकारे आले आहे. आमच्या शेजारच्या ज्या ताई होत्या ना, त्या मला स्वामींविषयी कायम सांगायच्या, पण मी त्यांच्यावरती कधी विश्वासच ठेवला नाही. हे कधी खरं असतं असं मला कधीच वाटलं नाही. पण त्यांनी जेव्हा त्यांना आलेले अनुभव मला सांगितले ना, त्यावेळेस मनात कुठंतरी स्वामींनी घर केलं आणि स्वामी भक्तांनो, मी स्वामींची सेवेकरी झाले. मी स्वामींची खूप काही त्यावेळेस सेवा करत नव्हते, पण थोडीफार करायचे. 3 अध्याय 11 माळी जप माझ्या घरात नित्यसेवा चालू होती. स्वामींचे अधिष्ठान घरामध्ये आले होते. त्याच दरम्यान काय झालं, मला 3 नंदा आहेत.
त्या नंदांपैकी एक नणंद ही भांडत नव्हती. तिला मिस्टरांनी घराबाहेर काढून दिलं होतं. त्यामुळे तिचा मुलगा आणि ती आमच्याकडेच राहत होती. मुलाला लहानाचे मोठे माझ्या सासऱ्याने आणि यांनीच केलं. त्याचे सर्व काही शिक्षण देखील यांनीच केले. मुलगा आता खूप मोठा झालेला होता. सर्व काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण मुलाने काय केलं ना की आपल्याला हे करायचं आहे, मला व्यवसाय करायचा, त्यासाठी कर्ज काढायचे आहे, असे सासऱ्यांना खोटे बोलून त्यांची स्टॅम्पवरती सह्या घेतल्या आणि त्याने जी आमची काही प्रॉपर्टी होती ती सर्व खोटे बोलून त्याच्या नावावरती करून टाकली. आमची 5 एकर जमीन, त्यानंतर खूप मोठं बंगला, हे सर्व काही त्याने त्याच्या नावावरती करून टाकलं आणि थोड्याच दिवसामध्ये आम्हाला घराबाहेर देखील काढलं. आता कुठे राहायचं, काय करायचं, उदरनिर्वाह कसा करायचा, काही एक कळत नव्हतं. कारण तो आम्हाला शेतात देखील येऊ देत नव्हता. शेतात आला की तो लगेच कोर्ट म्हणजे आमच्यावरती केस करायचा. त्यामुळे खूप मोठा गंभीर प्रश्न पुढे निर्माण झाला होता. मग आम्ही एका भाड्याच्या घरामध्ये राहू लागलो. लोकाचे काबड कष्ट करू लागलो. याच दरम्यानमध्ये मला जवळपास 7-8 वर्षे झाले होते, पण मला काही मूलबाळ होत नव्हते. म्हणून मी स्वामींची सेवा करायचे ठरवले आणि त्यावेळेस मी प्रश्न उत्तर सेवेसाठी गेले. तिथे मला खूप छान सेवा देण्यात आल्या. गुरुचरित्र पारायण दिले, त्यानंतर लांगुलाश्र, त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली बसून मला सेवा करायला सांगितली. 41 दिवस अशी माझी सेवा होती. आमच्या घरापासून केंद्र जवळपास 7-8 किलोमीटर लांब होतं. त्यामुळे रोज केंद्रात जाणं तर शक्यच नव्हतं. पण तरी पण मी आठवड्यातून 2-3 दिवस जाण्याचा प्रयत्न करायची, जसा वेळ भेटेल तसे. आणि मी पायानी पायी पायी जायची, कारण गाडी देखील घरी राहायची नाही. मिस्टर कामावरती जायचे. माझे काम आवरलं की संध्याकाळची आरती करण्यासाठी जायचं. आणि स्वामींची एवढी कृपा ना, मी घराबाहेर निघताना स्वामींना विनंती करायची, स्वामी मला तुमच्या मठात यायचं आहे, मला घेऊन चलावं, तुम्हीच चला. आणि मी घराबाहेर पडायची. थोड्याच अंतरावर गेली की लगेच मला कोणाची तरी गाडी भेटायची. स्वतःहून गाडीवाला उभा करायचा आणि ओळखीचे असायचे, चला ताई मी सोडतो असे म्हणायचे. असेच माझे चालू होते. याच दरम्यान ही सेवा देखील माझी चालू होती. स्वामी माझ्याकडून ही सेवा करून घेत होते. स्वामींच्या कृपेने 3 महिन्यातच मला प्रेग्नेन्सी राहिली.
मला मुलगा मुलगी काही हो, फक्त होण्याची आशा होती आणि तीच स्वामींनी पूर्ण केली. 9 महिने मी पूर्ण ही सेवा करत होते. त्यांनी सांगितलं प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर करू नका, पण नाही, मला ही सेवा पूर्ण करायची होती. मला छान बाळाला जन्म द्यायचा होता. तो स्वामींचा सेवेकरी व्हावी ही माझी मनाची इच्छा होती. मी आता स्वामीमध्ये एवढी गुंतले होते ना की उठता बसता खाता पिता मला दुसरं काही दिसत नव्हतं, फक्त श्री स्वामी समर्थ एवढंच दिसायचं. मुखामध्ये कंटिन्यू जप चालू असायचा. मी पोटावरती हात ठेवून श्री स्वामी समर्थ, तारक मंत्र, गुरुचरित्र असे खूप पारायण केले. त्या दरम्यान खूप छान चालू होतं आणि 9 महिने 9 दिवस झाल्यानंतर मला मुलगा झाला. स्वामींच्या कृपेने खूप तेजस्वी, खूप छान मुलगा झाला. मी त्याचं नाव देखील समर्थ ठेवले. असेच दिवस चालू होते. मग आम्ही लोकांची तर कामं करूनच राहत होतो. आता या गोष्टीला जवळपास 7-8 वर्ष झाले होते. मग आता काहीतरी करावं असं वाटायचं, पण स्वामींवरती खूप विश्वास होता. मी स्वामींना नेहमी बोलायचे, स्वामी ते आमच्या कष्टाचं आहे, त्याने आमचं लुबाडून घेतलं हे तुम्ही सर्व जाणता आहात. स्वामी मला माझ्या हक्काचं घर, माझी हक्काची जागा मला पाहिजे आहे. हे असं केव्हर मी राहणार? स्वामी काहीतरी चमत्कार करा आणि करा. या दरम्यान 11 गुरुवारचं मी खूप ऐकलं, खूप म्हणजे खूप त्याची प्रचिती आहे. स्वामी प्रत्यक्षात दर्शन देतात, स्वामी इच्छा पूर्ण करतात, 11 गुरुवारचा खूप मोठा महिमा आहे असं मी खूप ऐकलं. म्हणून म्हणलं चला आता 11 गुरुवार व्रत करायला आपण सुरुवात करूया. यासाठीच आम्ही कोर्टात देखील केस टाकली. मग आमची केस चालू होती, त्यामुळे मी 11 गुरुवार व्रत केलं. 11 गुरुवार व्रत करताना पहिल्या गुरुवारी मी खूप छान अशी पूजा मांडणी केली. स्वामींना चाफ्याचा हार बनवला, खूप छान फुलांनी सजवलं. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावली आणि 1 ते 21 स्वामीचरित्र अध्याय वाचले. 11 वेळेस तारक मंत्र घेतला, 11 माळी जप केला, घोराष्टकम स्तोत्र वाचले. अशा खूप काही सेवा त्या दिवशी मी केल्या. स्वामींची आरती केली, स्वामींसाठी खूप छान नैवेद्य देखील बनवला होता आणि पहिला गुरुवार हा खूप छान पार पडला. सर्व काही आनंदी चैतन्यमय वातावरण झाले होते. आणि स्वामी भक्तांनो, स्वामींनी वेळोवेळी प्रचिती देखील दिली. प्रत्येक क्षणाला स्वामी आमच्यासोबत आहे असे प्रत्येक वेळेस आम्हाला दाखवून दिलं. आणि माझा तिसरा गुरुवार होता बघा. तिसऱ्या गुरुवारी स्वामींनी दिव्यामध्ये सकाळपासून वेगवेगळे आकार तयार होत होते. सुरुवातीला चंद्रकोर झाली, चंद्राचे फूल झाले, फुलातून वेगळं वेगळं आकार होऊ लागले. त्यानंतर दुपारी त्याच दिवशी केळीचे फणी झाली, केळ तयार झालं, दिव्यामध्ये केळी तयार झाली. आज काहीतरी शुभवार्ता येणार असे मनामध्ये वाटत होते, कारण त्या दिवशी घरात खूप चैतन्यमय वातावरण, खूप छान वाटत होते. काय स्वामींची लीला आहे हे स्वामींनाच माहीत होतं, पण स्वामींवरती खूप दृढ विश्वास होता. आणि त्याच दिवशी आमच्या बाजूने निकाल लागला. जे काही आमचे गमावले होते, त्याने लुबाडून घेतले होते, ते सर्व काही परत आम्हाला त्या दिवशी मिळाले. स्वामींना खूप धन्यवाद दिले. मठात गेले, पेढे देखील वाटले. आता जे काही गमावलं होतं ते सर्व काही मिळालं होतं, कारण निकाल आमच्या बाजूने स्वामींनी लावला होता. कारण जे सत्य आहे त्या बाजूने स्वामी कायम उभे राहतात हे स्वामींनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. ज्यावेळेस भगवान कृष्ण अर्जुनाच्या बाजूने उभे होते आणि ते 5 असून देखील जिंकले, तसेच काही आमच्या बाबतीत झाले होते. स्वामी आमच्या बाजूने उभे होते म्हणून आम्ही जिंकलो होतो. हे सर्व काही व्यवस्थित झालं. त्याच दरम्यान काय झालं ना की त्यांचे दिवस हळूहळू पालटू लागले, कारण आपलं जसं कर्म असतं तसंच फळ स्वामी देतात हे म्हणतात ना, तसंच काही झालं होतं. कारण तो जो नोकरीला होता तो शिक्षकाच्या नोकरीला होता, पण त्याची ती नोकरी देखील गेली. नोकरी गेल्यानंतर त्याचे उदरनिर्वाहाचे खूप हाल होत होते. त्याची आई आणि तो एकटाच राहत होता, पण आम्हाला ते देखवत नव्हतं, कारण किती केलं तरी रक्त ते रक्ताकडेच ओढलं जातं. त्यांनी आपल्या सोबत काही करू, पण आपण चांगलंच वागायचं, अशी स्वामींची शिकवण ही मनामध्ये कायम होती. स्वामी त्यांनी आमच्यासोबत कसंही वागू, पण त्यांचं भलं व्हावं, चांगलं व्हावं एवढीच इच्छा आहे, अशी मी स्वामींना मागायची. स्वामी त्यांना तुम्ही जी काही शिक्षा दिली आहे ती शिक्षा नका देऊ, नका असं करू, कारण त्यांचं पण दोनाचे चार हात झाले पाहिजे, असे मी स्वामींना म्हणायची. आणि थोड्या दिवसातच त्यांचं जे प्रारब्ध आहे, जे भोग आहे ते त्यांनी भोगले. त्यानंतर मी त्यांच्यासाठी देखील 108 स्वामीचरित्र पारायण केले. त्याला नोकरी लागावी, त्यांचे हाल आम्हाला आता बघवत नाही, असं मी स्वामींना म्हणायचे. आणि माझ्या 108 पारायणातच त्याला नोकरी देखील लागली. खूप छान वाटलं. स्वामी माझं ऐकतात, माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते, यामुळे मनाला खूप छान वाटत होतं. आणि स्वामी कृपेने त्यांचं देखील आता व्यवस्थित चालू आहे. कारण खूप म्हणजे खूप माझ्या स्वामींची लीला ही अगाध आहे. आज आम्ही जे काही आहोत सुखी समाधानी ते फक्त आणि फक्त स्वामींमुळे आहोत. स्वामी माझ्या जीवनात आले नसते, मी स्वामींची सेवा केली नसती तर कदाचित आमचे जे काही हिरावून घेतलं होतं, जे गेलं होतं ते आम्हाला कधी मिळालंच नसतं. आम्हाला कायम भाड्याच्या घरातच राहावं लागलं असतं. स्वामींच्या कृपेने हे शक्य झालं आहे. स्वामींची अशीच सर्वांवरती कृपा राहावी सर्वांच्या सर्व इच्छा स्वामी लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आज मला आलेला जो अनुभव आहे तो असा होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना दिला. तब्बल 8 वर्ष ताईंना संघर्ष करावा लागला. या 8 वर्षात ताईंनी स्वामींपुढे किती वेळा रडल्या असतील, किती सेवा केली असतील याचा विचार तुम्हीच आता करावा आणि त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवून सेवा करा. एक दिवस स्वामी नक्की मेवा देतील. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.